नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे.
पैसा भरपूर असतो पण दान देण्याची इच्छा होत नाही, पण देतही नाही कुणी. पण आज या ठिकाणी ज्या श्रावण बाळाने किंवा ज्या माऊलीने त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला येण्या जाण्याचा खर्च दिलेला आहे, ते लागन तो खर्च त्यांनी येण्या जाण्याचा, मग बस असेल त्या ठिकाणी रेल्वे असेल, येण्या जाण्याचा संपूर्ण खर्च ज्यांनी आपल्यावर घेतला किंवा उचलला ते असणारे वाघोली येथील त्या ठिकाणी माननीय श्री Mauli Aaba Katke यांना या ठिकाणी धन्यवाद देऊया. किंवा प्रभू रामचंद्रांना त्या ठिकाणी सांगूया की अशीच त्या ठिकाणी त्यांच्याकडून बरोबर पुन्हा पुन्हा सेवा घडावी आणि त्या ठिकाणी त्या सेवेचं पुण्य त्यांना मिळणारच आहे. आपण सर्वजण त्यांच्यासाठी त्या ठिकाणी प्रार्थना करू.
भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे.